श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे मुख्याध्यापक संगीता मालकर व मुख्याध्यापक रघुनाथ लकारे यांचा सत्कार संपन्न. श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाच्या प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी संगीता मालकर यांची नुकतीच नियुक्ती झाली. त्याचबरोबर माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकपदी रघुनाथ लकारे यांची नियुक्ती झाली आहे. श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय कोपरगाव शहरातील एक नामांकित विद्यालय आहे. या विद्यालयातून अनेक विद्यार्थी घडले. नवनिर्वाचित मुख्याध्यापक यांचा सत्कार माजी नगराध्यक्ष पद्माकांतजी कुदळे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांचा सत्कार करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. उपमुख्याध्यापक श्री अनिल अमृतकर, पर्यवेक्षक श्री उल्हारे सर, श्री तुपसुंदर सर, माजी मुख्याध्यापक Shri Korhalkar sir, Shri Kotade sir, Shri Shirsale sir, Shri Gosavi sir, Shri Gawali sir, Shri Sanjay Barde sir, Shri Desai sir, Shri Nilesh Hon sir, Shri Rahul Chaudhari sir, Shri Hadole sir, Rupali Salunkhe madam, Savita Wadile madam, Sanjeevani Darange madam, Sujata Archmere madam, Shweta Malpure madam, Gaikwad madam, Wagh madam, Sachin Dole आदी शिक्षक व विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते.
तसेच आपल्या रयत शिक्षण संस्थेचे कोपरगावच्या पूर्ण सर्व शाखांचे अध्यक्ष, कोपरगाव कोळपेवाडी कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय पद्माकांत भाऊ कुदळे, तसेच माळी बोर्डिंगचे अध्यक्ष पांढरे साहेब, शेवटी साहेब, सर्व सदस्य यांनी जो आमच्या नवनिर्वाचित मुख्याध्यापिका माननीय मालकर मॅडम यांचा जो सत्कार केला, त्यांनी जो घरचा सत्कार असं म्हणून तो सत्कार आम्ही स्वीकारलेला आहे. त्याबद्दल मी माळी बोर्डिंग व सर्व अध्यक्ष व सदस्यांचे विद्यालयाच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
एका प्रतिष्ठित आणि अतिशय जुन्या शाळेच्या या प्रांगणामध्ये, विशेषतः मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये आम्ही आलो. त्याचं कारणच असं आहे की आता नवीनच वर्ष सुरू झालेले आहे. 15 तारखेपासून शाळा सुरू झालेली आहे आणि हे शाळा सुरू होत असताना प्रत्येक शाळेचे काय परिस्थिती आहे पाहिली तर आम्हाला अजूनही कौतुक वाटतं की SG विद्यालयाकडे विद्यार्थ्यांचा चांगल्या तऱ्हेचा ओढा आहे आणि इथले असलेला स्टाफ आणि विशेषतः आता आमचे मुख्याध्यापक यांच्यामुळे विद्यार्थी आणि त्याचे पालक या शाळेमध्ये येण्यासाठी आणि ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करत असतात. मला या शाळेतनं जे तयार झालेले विद्यार्थी आहेत, फार वरवरच्या लोक ह्याच्यावर गेले, काही आमदार झाले, काही खासदार झाले, पण वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी त्यांचं चुणूक दाखवलेली, कारण इथले दर्जेदार शिक्षण हा त्यांच्या पाठीमागे आणि त्यांच्या त्या ज्ञानामागे सगळ्यात मोठा त्यांचा ठेवा होता. मी सरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या, त्यांच्या शालेय वर्षाच्या आणि त्यांच्या कारकिर्दीच्या. आणि या कोपरगाव शहरातले विद्यार्थी हे वंचित राहू नयेत शिक्षणापासून, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं आणि ते आदर्श विद्यार्थी आणि आदर्श नागरिक व्हावे, हा सगळ्या जितके त्यांनी मार्क चांगले मिळावेत म्हणून प्रयत्न केला तरी पण ते आदर्श नागरिक म्हणून व्हावेत आणि त्यांनी या कोपरगावचं आणि या शाळेचं नाव मोठं करावं असे मी त्यांच्यापुढे इच्छा व्यक्त करतो. त्यांचे खूप खूप शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द सांगतो.
माननीय.